नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण येथे छान असा एक ज्वेलरी बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. येथे 0.3 गेजची तार घेतलेली आहे आणि ही तार कट करून घ्यायची आपल्याला साधारणतः एक 30 ते 35 सेंटीमीटर एवढी. आणि आपल्याला सगळ्यात आधी येथे पारिजातकचं फ्लावर बनवून घ्यायचं आहे. त्याचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत आणि येथे देखील तुम्हाला दाखवते पारिजातकचं फ्लावर कसं बनवायचं आणि त्याच्यापासून ज्वेलरी कशी बनवायची. तर इथे सगळ्यात आधी 4 mmचा ड्रॉप शेपचा मणी आहे तर तो टाकलाय तारेमध्ये आणि त्याच्यावरती 0 mmचा गोल्डनचा मणी टाकून घेतलेला आहे. येथे बघा आता येथे 4 mmचा टाकला ड्रॉप शेपचा मोती आणि त्याच्यानंतरनं 0 mmचा गोल्डनचा मणी टाकलाय आणि तो एकदम आधीच्या मोतीच्या जवळ आणला आणि तार बघा कशी काढले, वरचा मोती सोडला आणि फक्त वरचा मणी सोडला आणि फक्त खालचा जो मोती होता तर त्या मोतीमधून ही तार काढलेली आहे. येथे बघू शकता तुम्ही येथे कशा पद्धतीने मी मोती ओवून घेते. हे बघा, कुठेही आपल्याला तारेचा गुंता करायचा नाही. तारेचा गुंता झाला तर आपल्या मण्यांमधून आणि मोत्यांमधून तार पुढे जाणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला गुंता करायचा नाही तारेचा. जर थोडासा झाला गुंता तर सुरुवातीला काढायचा आणि मगच तार खेचायची. तर येथे बघा कशा पद्धतीने बनवून घेत आहे. येथे बघा हे 4 मोती ओवून घेतलेत आणि आपल्याला असे 8 मोती ओवून घ्यायचेत. तर येथे 8 मोती ओवून घेतलेत मी. त्याच्यानंतर हा 8 mmचा ग्रीन कलरचा क्रिस्टलचा मणी होता तर तो टाकून घेते. हे बघा तुम्ही कशा पद्धतीने मी होते. आधी मणी टाकला क्रिस्टलचा आणि त्याच्यानंतर ना त्याला राऊंड करून घेतला, बरोबर 4 मोती सोडायचे आणि एक राऊंड करून घेतला. आणि आता हे बघा जे दोन्ही टोक आहेत, जे सुरुवातीचं टोक होतं तर ते टोक पहिल्या मोतीला व्यवस्थित गोल करून घेतला त्याने. आणि त्याच्यानंतर आता हा प्रत्येक मोती आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. हे बघा मोती बांधण्याची पद्धत बघा. हे फ्लावर कसं बनवायचं पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आणि या ज्वेलरीमध्ये आपण मोगरा फ्लावर देखील यूज करणार आहोत. हे पारिजातकचं फ्लावर आहे आणि आपण याच्यामध्ये एक फूल पारिजातक प्लस मोगरा हे ॲड करणार आहोत. तर त्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. एक फ्लावर बनवायला जास्त वेळ लागतो आणि हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी आधीच त्याचा व्हिडिओ पोस्ट केला आहे आणि त्याच्यानंतर पुढची ज्वेलरी बनवते. हे बघा मोती बांधून झाल्यानंतर ना जी तार आहे तर त्या तारेमध्ये हे गोल्डनचे मणी ओवून घेतलेले आहेत. 8 आपले मोती होते तर येथे 10 गोल्डनचे मणी ओवून घेतलेत. हे बघा फ्लावर कसं बनवायचं आहे ते.
व्यवस्थित हे बनवून घेते. आणि आता आपल्याला हे जे मणी आहेत तर ते मणी आणि मोती दोन्ही बांधून घ्यायचेत. हे बघा तार मी कशा पद्धतीने फिरवते. एकदा तार आपण वरून खाली काढायचे आहेत, जेणेकरून जे आपले गोल्डनचे मणी आणि मोती आहेत तर ते दोन्ही एकत्र बसतील, त्याच्यामुळे जे मणी आहेत तर ते निघणार नाहीत. तर हे मी 4 ठिकाणी व्यवस्थित त्याला बांधून घेतले आणि अशा पद्धतीने हे फ्लावर तयार झालेलं आहे. येथे पूर्ण असे हे आपले 10 फ्लावर तयार झालेले आहेत आणि एक आपलं पारिजातक प्लस मोगरा हे एक फ्लावर घेतलेला आहे. आणि येथे 20 गेजची तार आहे, तर किती सेंटीमीटर घ्यायची आहे तर ते बघूया. तर येथे हे बघा, हे पूर्ण 30 सेंटीमीटरची पट्टी आहे तर ते पूर्ण घेतलेली आहे आणि थोडंसं 2 सेंटीमीटर जास्त घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला 32 सेंटीमीटर एवढी ही तार घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी त्याला राऊंड करून घेऊया. छान असा राऊंड गेला, हे बघा. आणि आता आपल्याला येथे ड्रॉप शेपचे हे 4 mmचे जे मोती होते तर ते टाकून घ्यायचे आहे. तर येथे 3 मोती टाकून घेते मी, आणखी एक टाकला, 4 मोती टाकून घेतले टोटल. आणि आता आपल्याला एक फ्लावर टाकून घ्यायचं आहे. हे बघा फ्लावर टाकण्याची पद्धत बघा एकदम सोपी आहे. जे आपले क्रिस्टलच्या मण्यांचे वेज आहे तर त्याच्यामधून सहज इझी ही तार जाते, तर त्याच्यामुळे आपल्याला त्या मण्यांच्या वेजांमधून ही तार पास करायची आहे. आणि आता आपल्याला 4 mmचाच राऊंड मोती टाकून घेतलेला आहे दोन्ही फ्लावरच्या मध्ये. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे क्रिस्टलचे मणी देखील वापरू शकतो किंवा कोणताही मणी न वापरता देखील आपण फ्लावर देखील वापरून बनवू शकतो. हे छान असं चोकर बनवणार आहोत आपण, पारिजातक प्लस मोगरा, तर हे चोकर बनवणार आहोत आज आपण येथे. तर हे बघा कशा पद्धतीने मी हे फ्लावर टाकून घेते. आपल्याला हे आपण तारेमध्येच बनवायचं आहे आणि ते पण 20 गेजच्या तारेमध्ये, 22 गेजच्या तारेमध्ये देखील आपण बनवू शकतो, परंतु ती तार खूप पातळ राहते, त्याच्यामुळे मी 20 गेजच्या तारेमध्ये बनवते. तर येथे बघा असे टोटल आपल्याला 5 फ्लावर आधी टाकून घ्यायचे आहेत. हे बघा एक फ्लावर टाकायचा, त्याच्यानंतर एक मोती टाकायचा, एक फ्लावर टाकायचा, त्याच्यानंतर एक मोती टाकायचा, असे करून आपण येथे 5 फ्लावर टाकून घेतलेले आहेत. तर आता आपण एक मोती टाकणार आहोत आणि आता आपल्याला जो आपला पारिजातक प्लस गजरा हे जे फ्लावर होतं तर ते टाकून घ्यायचं आहे. डबल याला लेयर असतात, तर याचा व्हिडिओ मी सांगितलेला आहे, आधी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा तिथे. हे बघा कशा पद्धतीने बनवते. खूप सोपी पद्धत आहे ही बनवायची, अतिशय सोप्या पद्धतीने होतं बनवून हे चोकर. हे बघा, आणि बऱ्याच वेळेस काय होतं की बरेच जण म्हणतात याचा शेप वगैरे बिघडत नाही का याच्यातून आपण जेव्हा पास करतो तार तेव्हा, तर नाही, हा 8 mmचा क्रिस्टलचा मणी आहे, तर त्याच्यामुळे त्याचं वेज मोठं असतं, त्याच्यामुळे जास्त त्याचा जो शेप आहे तर तो बिघडत नाही. तर हे बघा, खूप सोपी पद्धत आहे बनवायची. तर तुम्ही बघू शकता इथे कशा पद्धतीने बनवत आहे ते. आणि आपल्याला इकडं देखील आता 5 फ्लावर टाकून घ्यायचे आहेत. पलीकडे देखील 5 फ्लावर टाकलेत आणि मध्ये मोठा डबल लेअरचा गजरा फ्लावर टाकून घेतलाय. आणि आता इकडे देखील आपल्याला 5 फ्लावर टाकून घ्यायचे आहेत. आणि नंतर न पलीकडे जसे आपण ड्रॉप शेपचे 4 mmचे मोती टाकून घेतले तर तेच मोती आपल्याला इकडे देखील टाकून घ्यायचे आहेत. आणि एक्स्ट्राची जी तार आहे तर ती कट करायचे आणि राऊंड बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, एक्स्ट्राची तार थोडीशी ठेवायचीच आहे, कारण जेव्हा आपण मोती टाकतो तर तेव्हा सुरुवातीला त्याचा कलर जातो जास्त, आपल्याला थोडंसं जे क्रिस्टलचे मणी आहेत तर ते जाताना थोडे त्रास करतात, त्याच्यामुळे थोडासा त्याचा कलर जातो तारेचा, त्याच्यामुळे सुरुवातीचे टोक आहे तर ते थोडंसं जास्त ठेवायचं आहे. आणि आता हे बघा, हे जे फ्लावर आहे तर ते व्यवस्थित मी पॅक करून घेते. जे आपलं फ्लावर बनवताना जी तार शिल्लक राहते तर ती तार मी कट करत नाही आणि त्याच तारेने आपल्याला हे फ्लावर पॅक करून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण पारिजातकचा चोकर देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलं होतं, परंतु त्याच्यामध्ये कलर रेड होता आणि हे जे आहे तर ते ग्रीन कलरमध्ये आहे आणि प्लस याच्यामध्ये थोडासा चेंज आहे, तर तो चेंज काय आहे तर ते देखील मला सांगा. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण जे आहे आपल्याला तर हे चोकर पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, पलीकडचे मी फ्लावर सगळे पॅक करून घेतले आणि आता आपल्याला येथे एक क्रिस्टलचा मणी आपल्याला इथे बसवून घ्यायचा आहे. तर तार बरोबर मध्यभागी आणली आणि मग आता इथे क्रिस्टलचा मणी टाकून घेते. हे बघा, हा देखील 8 mmचा आहे, तर हा मणी टाकायचा. त्याच्यानंतर ना 0 mmचा एक गोल्डनचा मणी आणि आपल्याला रिटर्न काढायचा आहे ग्रीन कलरच्या क्रिस्टलमधून. गोल्डनचा मणी सोडायचा आणि ग्रीन कलरच्या क्रिस्टलमधून रिटर्न काढायचा. इथे बघा, अशा पद्धतीने इथे थोडासा चेंज केलेला आहे, ते हे देखील दिसायला खूप छान आकर्षक दिसत आहे. तर हा थोडासा चेंज आहे त्याच्यामधला, जो की खूप सुंदर दिसत आहे. आणि हे आता व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे.
येथे तार थोडीशी एक्स्ट्रा होती, जे पलीकडचे आपले फ्लावर पॅक करून राहिली होती तर तीच तार मी आता इकडे वापरते. सुरुवातीला तार आणि मोती व्यवस्थित अटॅच करून घेते, तुम्ही बघू शकताय. आणि एक्स्ट्राची तार कट करायची. तार कट करताना एकदम आपल्याला आतमध्ये जाऊन ती तार कट करायची आहे. वरती जर ठेवली तर ती कशात पण अडकणार आणि नंतर टोचणार देखील. खूप सुंदर हे फ्लावर आपलं तयार होत आहे. हे बघा, तुम्ही देखील नक्की बनवा. आणि हे जे आहे तर आपला क्रिस्टलचा मणी व्यवस्थित असा पॅक झालेला आहे. आणि आता याच पद्धतीने आपल्याला जे दुसरे आपले फ्लावर आहेत तर ते देखील व्यवस्थित असे पॅक करून घ्यायचे आहेत, जे की पलीकडे घेतले होते तसे. आणि एक्स्ट्राची तार जे आहेत तर त्या कट करायच्या आहेत एक्स्ट्राच्या तार. हे बघा तार कशा पद्धतीने मी कट करते. पूर्ण तार आपल्याला कट करताना वरती तारा घ्यायच्या आहेत सगळ्या आणि मग कट करायच्या आहेत. ज्या त्या पाठीमागच्या साईडला घेऊन कट करायच्या नाहीत. पाठीमागच्या साईडला घेऊन जर कट केल्या तर ते आपल्याला घातल्यानंतर गळ्याला टोचतील, तर त्याच्यामुळे सरळ वरती पूर्ण तारा आणायच्या आहेत आणि मगच कट करायच्या आहेत. एकदम छोट्या छोट्या असतात, थोड्या थोड्या राहिलेल्या असतात, त्या कट करायच्या आहेत आणि त्याला नंतर हाताने वरतून फिरवून घ्यायचं. त्याचे टोक जे आहे तर ते जातील खाली त्याच्यामुळे. आणि ते ह्या जंप रिंग आहेत दोन, या ठिकाणी आपण 18 गेजच्या तारेचा राऊंड करून देखील यूज करू शकतो, परंतु येथे जंप रिंग आहेत तर त्या येथे मी यूज करत आहे. आणि शेवटी एक गोंडा घेतलेला आहे तर तो गोंडा आपल्याला अटॅच करायचा आहे. गोंड्यामध्ये देखील भरपूर फरक आहेत. हुकचा देखील गोंडा भेटतो, त्याला आयते हुक असतात, डायरेक्ट आपण त्याला अटॅच करायचं, परंतु इथे मी जंप रिंगचा वापर करत आहे. हे बघा कशा पद्धतीने बनवत आहे. खूप छान सुंदर दिसणार हे चोकर आहे, तर तुम्ही देखील नक्की बनवू शकता. हे बघा अतिशय सुंदर दिसत आहे. आता गौराईसाठी देखील खूप छान हा ऑप्शन आहे. याचा पूर्ण सेट आपण गौराईंसाठी वापरू शकतो, स्वतः बनवू शकतो किंवा ऑर्डर देखील करू शकतो. कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.